Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
Vishwa 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कॅप्टन जोशी स्मारक विद्यालय, येणेगूर. जीवनात कठोर परिश्रम केल्याशिवाय यश प्राप्त होत नाही. प्राध्यापक डॉक्टर सोमवंशी सर. दिनांक 15 फेब्रुवारी रोजी प्रशालेत आराध्य दैवत जगद्गुरु संत श्री सेवालाल महाराज यांचीजयंती व दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ आयोजित करण्यात आला. यावेळी संत श्री सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालय, उमरगा येथील प्राध्यापक GN Somvanshi sir, कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रशालेचे मुख्याध्यापक श्री महेश हरके सर, श्री परमहंस शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्री देवराज बिराजदार, दहावीचे वर्गशिक्षक श्री शंकर हुळमजगे, महेश खंडाळकर सर, बारावीचे वर्गशिक्षक प्राध्यापक सुरेश जाधव सर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्राध्यापक सोमवंशी सर यांनी परीक्षेला सामोरे कशा पद्धतीने जायचं याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच श्री देवराज बिराजदार सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. दहावी व बारावीचे विद्यार्थी मुस्कान तांबोळी, सौंदर्या स्वामी, गायत्री भैरप्पा, संध्या कवठे, किरण कवठे, रोहिणी धामशेट्टी, गायत्री हिप्परगे, प्रतीक्षा धामशेट्टी, अस्मिता तेली, धनश्री बिराजदार, मेहरून शेख या विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार इयत्ता नववीतील विद्यार्थी आर्या राजपूत, धानेश्वरी पाटील, प्रतीक्षा गायकवाड, आफरीन तांबोळी या विद्यार्थिनींनी केले. या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री गोपाळ गेडाम सर व श्री चंद्रकांत बिराजदार सर यांनी केले. या कार्यक्रमासाठी संचालक आनंदराज बिराजदार, शिक्षक प्राध्यापक महादेव बिराजदार सर, सौरभ उडगे, व्यंकट बिराजदार, प्रवीण स्वामी, अविनाश दुनगे, गणेश जोजन, अप्पू मुदकन्ना, कोमल कीर्तने, पार्वती जगताप, प्रदीप शिंदे, कालिंदी भाले व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. Vishwa 24 न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र बंजगोळे. Vishwa 24 News चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा व पाहत रहा Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले देवराज बिराजदार सर, अध्यक्ष, श्री परमहंस शिक्षण संस्था येणेगूर, त्याचबरोबर हुळमुजगे सर, संचालक, श्री परमहंस शिक्षण संस्था येणेगूर आणि व्यासपीठावरती उपस्थित असणारे खंडागळे सर, तसेच आमचे मित्र गेडाम सर, या प्रशालेतील किंवा विद्यालयातील सर्व शिक्षक वृंद, आणि येथे जमलेले सर्व विद्यार्थी, आज आपण दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना निरोप देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित किंवा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं जावं हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. निरोप समारंभ म्हणजे काय असतो हे आपण आतापर्यंत जे मनोगत आपण ऐकलेलं आहे त्याच्या माध्यमातून आपल्याला समजलेलं आहे की आतापर्यंत ज्या शाळेमध्ये आपण
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.